सध्या पोलीस भरतीचा जोरदार माहोल आहे. सकाळी संध्याकाळी ग्राउंडवरती भरपूर मुलं प्रॅक्टिस करताना दिसतात आणि तितकीच मुलं एकतर घरी किंवा लायब्ररीमध्ये अभ्यास करताना दिसतात. त्याला कारणही तसंच आहे. विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तशी घोषणाच केली आहे की राज्यामध्ये 10,000 पोलिसांची पदं रिक्त आहेत, 10,000पेक्षा जास्त, आणि आपण नव्यानं ही सगळी आता पदभरती करणार आहोत. मागच्या 3 वर्षामध्ये 35,000 जागा आपण भरलेल्या आहेत पोलिसांच्या, आणि आता पुन्हा एकदा नव्यानं आपण 10,000पेक्षा जास्त पदांची जाहिरात काढतोय असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आणि खरं तर ही घोषणा झाल्यानंतर पोलीस भरती करणाऱ्या मुलांमध्ये पुन्हा एकदा संचार निर्माण झाला, एक नवीन उत्साह आला आणि पुन्हा पोरं जोमानं तयारी करतायत. मग त्यानंतर आपण पाहिलं की दररोज कुठल्या ना कुठल्या शहराची रिक्त पदांची माहिती जी आहे ती आपल्या समोर येत आहे, कारण पोलीस महानिरीक्षक कार्यालयातून सर्व रिक्त पदांची माहिती मागवलेली आहे, ही प्रक्रिया चालू आहे. आणि त्यातच आता नाशिकच्या रिक्त पदांची माहिती सुद्धा समोर आलेली आहे. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेमकं काय बघणार आहोत, तर पोलीस भरतीला नेमकी सुरुवात कधी होणार आहे, सध्या काय प्रक्रिया चालू आहे आणि नाशिक शहर पोलीस दलामध्ये सध्या किती पदं रिक्त आहेत. आता पोलीस भरतीबाबत तर मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं, मुख्यमंत्र्यांनी स्पष्टच केलंय. त्यानंतर वृत्तपत्राने दिलेली बातमी सुद्धा आहे, प्रत्येक वृत्तपत्रामध्ये ही बातमी होती, आपण एक घेतलेली आहे. राज्यात 15 सप्टेंबर पासून होणार 10,000 पोलिसांची भरती. आता इथे तारीख सुद्धा मेन्शन आहे. त्याचं कारण असं, त्यांनी आता सांगितलं की आता सध्या उन्हाळा चालू आहे, त्यानंतर पावसाळा आहे, त्यामुळे पोलीस भरतीचं ग्राउंड घेणं शक्य होत नाही, म्हणून गणपती विसर्जनानंतर 15 सप्टेंबर पासून आपण पोलीस भरतीचं ग्राउंड घेणार आहोत, अशी स्पष्ट बातमी आहे. या ठिकाणी बघा, 10,000 पदांसाठी ही भरती होण्याची शक्यता आहे, कदाचित 10,000पेक्षा जास्त पदं असतील. 4 महिन्याच्या कालावधीमध्ये ही प्रक्रिया पूर्ण करायची आहे, म्हणजेच ग्राउंड घेणं, जाहिरात काढण्यापासून ते फायनल मेरिट लावणं, मग त्यामध्ये जाहिरात काढणं असेल, ग्राउंड घेणं असेल, लेखी परीक्षा असेल, तुमचं डॉक्युमेंट असेल, मेडिकल असेल, ही सगळी प्रक्रिया 4 महिन्यामध्ये पूर्ण करायची आहे आणि 15 सप्टेंबरपासून मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे, अशी ही बातमी आहे. त्यामुळे ही गोष्ट क्लिअर आहे की सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्याला भरतीला उतरायचं आहे. त्याच्या अगोदर मग जाहिरात कधी येईल, तर जुलै महिन्यामध्ये, जुलै 15 नंतर किंवा ऑगस्टच्या पहिल्या 10 दिवसामध्ये पोलीस भरतीची जाहिरात येऊ शकते. मग आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मग सध्या काय प्रक्रिया चालू आहे, तर सध्या पोलीस महानिरीक्षक कार्यालयाकडून रिक्त पदांची माहिती संकलित करण्याचं काम सुरू आहे. मग ही रिक्त पदांची सगळी माहिती संकलित झाल्यानंतर मग बिंदू नामावली तयार होऊन जाहिरात येते. मग आता महत्त्वाचा मुद्दा हा आहे की सध्या नाशिक पोलीस दलामध्ये किती पदं रिक्त आहेत, तर बघा माहितीच्या अधिकारामध्ये ही माहिती जी आहे ती आता समोर आलेली आहे. आता बघा, या ठिकाणी हे सगळं माहितीचा अधिकार कायदा वगैरे हे सगळ्या गोष्टी आहेत. कोणी अर्ज केला त्यांचं नाव वगैरे आहे. आता त्यांनी मुद्दा काय आहे, नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील पोलीस शिपाई, पोलीस वाहन चालक, पोलीस बँड्समन एकूण मंजूर पदे व दिनांक 31/12/2025 पर्यंतच्या रिक्त होणाऱ्या पदांची माहिती. म्हणजेच सध्या नाशिक पोलीस दलामध्ये किती पदं मंजूर आहेत या तिन्ही संवर्गाची, अर्थात पोलीस शिपाई, वाहन चालक आणि बँड्समन, आणि किती पदं रिक्त आहेत, मंजूर पदं आणि रिक्त पदांची माहिती मागवलेली आहे. तर त्यामध्ये ही जी माहिती समोर आली आहे ती अशी आहे की सध्या पोलीस आयुक्तालय नाशिक शहर आस्थापनेवर 1924 पदं जी आहेत ती मंजूर आहेत. पोलीस शिपायाची अर्थात पोलीस कॉन्स्टेबलची 1924 पदं मंजूर आहेत. पोलीस वाहन चालकाची सर्व संवर्ग मिळून 145 पदं मंजूर आहेत आणि बँड्समनची 17 पदं मंजूर आहेत. आता यापैकी आपल्या दृष्टीने महत्त्वाची माहिती ती म्हणजे रिक्त पदं किती आहेत. तर त्यांनी सांगितलं की 31/12/2025 म्हणजेच 31 डिसेंबर 2025 पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती आहे. मग त्या ठिकाणी यांनी आपल्याला पोलीस शिपाई किती पदं रिक्त आहेत, तर पोलीस शिपायाची 64 पदं रिक्त आहेत. वाहन चालक ज्याला आपण चालक म्हणतो, या वाहन चालकची या ठिकाणी 7 पदं रिक्त आहेत आणि पोलीस बँड्समन या बँड्समनची 2 पदं रिक्त आहेत. म्हणजेच या ठिकाणी बघा 64 आणि 10 74 म्हणजे 73 पदं जी आहेत ती नाशिक पोलीस दलामध्ये या तीनही संवर्गाची मिळून रिक्त आहेत. आता 31 डिसेंबर पर्यंत पुन्हा वेगवेगळ्या कारणांनी या पदामध्ये वाढ होण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. तेव्हा एवढ्याच पदांसाठी ॲड येईल का, तर नाही, याच्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. पुन्हा नाशिक शहर, नाशिक ग्रामीण याची वेगवेगळी पदं असणार आहेत हे लक्षात घ्या. तेव्हा आता सध्या उपलब्ध झालेल्या माहितीनुसार 73 पदं जी आहेत ते आपल्याला दिसत आहेत, रिक्त आहेत 31 डिसेंबर 2025 पर्यंत. तर ही एक महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत देण्यासाठी आजचा व्हिडिओ होता. येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला अंगात खाकी वर्दी परिधान करण्याचं स्वप्न पूर्ण करता यावं, इग्नाइट अकॅडमीला देखील तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे मदत करता यावी यासाठी इग्नाइट अकॅडमीने ह्या दोन बॅचेस उपलब्ध करून दिलेले आहेत. एक पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे आणि एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे या बॅचवर तुम्हाला संपूर्ण पोलीस भरतीचं बुक किट घरपोच तुमच्या उपलब्ध होणार आहे. दोन्ही बॅचमध्ये इग्नाइट अकॅडमीचे तज्ज्ञ शिक्षक आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहण्याची सुविधा आहे. तेव्हा इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि आपल्याला हवी असलेली बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी 8888256117 या नंबरला संपर्क करा आणि पोलीस भरतीबाबतचे असेच नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण जे हे यूट्यूब चॅनल पाहता इग्नाइट अकॅडमीचं हे सबस्क्राईब करा.